Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते. यंदा बुधवारी म्हणजेच 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. या दिवशी घरी तसेच सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठान केली जाते. भक्तिभावाने आणि शुद्ध पद्धतीने पूजाविधी केल्याने गणराया प्रसन्न होतात असे म्हटले जाते. प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहेत. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती गणपती हा आबालवृद्धांचे लाडके दैवत आहे. श्री गणेश चतुर्थी व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावाने देखील ओळखले जाते. प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते, तर भाद्रपद महिन्यात येणारी शुद्ध चतुर्थी महासिद्धिविनायक चतुर्थी मानली जाते. या दिवशी पार्थिव गणेशाची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. भाद्रपद चतुर्थीला गणपतीची स्थापना करून अनंत चतुर्दशीला विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध मानले गेले आहे. या दिवशी चंद्रदर्शन केल्यास चोरीचा आळ येतो असे म्हटले जाते. श्रीकृष्णावर या दिवशी घडलेल्या चंद्रदर्शनाने स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला होता असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी गणेश चतुर्थीला दुर्लभ योग जुळून येत आहे. यामध्ये सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, प्रीती योग, इंद्रयोग, ब्रह्म योग यांचा समावेश आहे. तसेच महालक्ष्मी योग, महाभाग्य योग, लक्ष्मीनारायण योगही जुळून येत आहेत. भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा प्रारंभ मंगळवारी म्हणजे 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:54 सुरू होईल, तर भाद्रपद शुद्ध चतुर्थी समाप्ती ही बुधवारी म्हणजे 27 ऑगस्टला दुपारी 3:43 होणार आहे. गणेशोत्सवाच्या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसाठी सकाळी 11:05 ते दुपारी 1:40 पर्यंतची जी वेळ आहे ती सर्वात चांगली मानली जाते. या वेळेमध्ये बाप्पांच्या पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण असं म्हटलं जातं की गणपती बाप्पांचा जन्म हा मध्यान्हाच्या वेळेस झाला होता. विविध बाधा दूर होण्याकरता आणि मनोकामना पूर्ण होण्याकरता लोक संकष्टीचे व्रत करतात, तसेच विनायकाची पूजाही करतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात, म्हणून या दिवशी आपण जे पण उपाय करतो, सेवा करतो, त्याचं आपल्याला त्वरित फळे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्याला उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलाची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम श्री विघ्नहर्ताय नमः लिहायला विसरू नका. गणेश चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावा आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची आहे. स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता आपल्या घरी जर गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण शुद्ध करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला व्रत करण्याचा संकल्प हा करून घ्यायचा आहे आणि शुभ मुहूर्तावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापनाही करायची आहे. शुभ मुहूर्त हा सकाळी 6:30 ते सकाळी 9:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर सकाळी 11:10 दुपारी 12:30 असणार आहे. तसेच दुपारी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असणार आहे. गणपती बाप्पांना आपल्याला शेंदुराचा टिळा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, पिवळ्या फुलांची माळा अर्पण करून घ्यायची, त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. आवर्जून आपल्याला मोदक हे बनवायचे आहेत. आरती करून झाल्यानंतर प्रसादाचा वाटप हा करून घ्यायचा आहे. तसेच संध्याकाळी सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांची आरती ही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरावर विशेषतः गणपती बाप्पांची कृपाही होणार आहे. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे. त्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. गोमूत्र असेल तर गोमूत्र टाका किंवा गंगाजल टाकलं तरीही चालणार आहे. आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला या सर्व जागा ज्या आहेत त्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, नकारात्मकताचा प्रवेश होत नाही. त्यानंतर आपल्याला थोडासा गुलाल घ्यायचा आहे. गुलाल हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला हा गुलाल जो आहे तो उधळायचा आहे. तुम्ही घराच्या दरवाजावर उभे राहा आणि हा गुलाल जो आहे तो आपल्याला उधळायचा सुद्धा आणि त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावर आपल्याला पसरवायचा. तुम्ही रांगोळी काढता त्याप्रमाणे ह्या गुलाल जो आहे तो आपल्या उंबरठ्यावर पसरवून ठेवायचा. आणि आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध तयार करून घ्यायचं आहे आणि या कुंकवाने आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला एक स्वास्तिक हे काढायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं.
स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं, माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं, तसेच गणपती बाप्पांचं सुद्धा स्वरूप म्हटलं जातं. असं हे स्वास्तिक गणेश चतुर्थीच्या दिवशी काढल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते, तसेच आपल्याला ग्रहदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. आता आपल्याला 2 दिवे घ्यायचे आहेत, पण हे जे 2 दिवे आपण घेणार ते मातीच्या पंती घ्यायचे आहेत किंवा रोजच्या देवपूजेमध्ये तुम्ही दिवे वापरतात ते घेतले तरीही चालणार. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची, तसेच आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला एक एक लवंग सुद्धा टाकून घ्यायची आहे. आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल टाकतात ते तुम्हाला तेल टाकायचं, त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. अशा रीतीने आपल्याला हे दिवे तयार करायचे, ते दिवे प्रज्वलित करायचे आणि आपल्या उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला आपल्याला हे दिवे जे आहेत ते प्रज्वलित करून ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा रांगोळीही काढायची. रांगोळी घरामध्ये काढल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. आता या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला 11 अशोकाची पानं घ्यायची आहेत. आता तुमच्याकडे अशोकाचं झाड नसेल तर तुम्ही 11 आंब्याची पानं घेतली तरीही चालणार आहे. आता या प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला कुंकूने एक एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि या 11 पानांचं आपल्याला तोरण हे तयार करून घ्यायचं आहे. आणि असं हे तोरण जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. आंब्याच्या झाडाला हिंदू संस्कृतीत विशेष धार्मिक महत्त्व आहे. आंब्याची पानं आणि फळं ही समृद्धी, प्रजनन आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्यासाठी त्यांचा वापर अनिवार्य आहे. आणि असं हे आंब्यांच्या पानांचं तोरण मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही. जो पण व्यक्ती घरामध्ये प्रवेश करतो त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तसेच आंब्याच्या झाडाला साक्षात महादेवांनी वरदान दिलेलं की ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांपासून किंवा आंब्यापासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपासुद्धा होत असते. तसेच आंबा हे बजरंगबलीचं प्रिय फळ आहे आणि जेव्हा पण आपण आंब्याच्या झाडापासून किंवा आंब्याच्या पानांपासून फळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्या घरावर विशेषतः बजरंगबलीची कृपाही होत असते. उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी जी पण चांगली गोष्ट आहे, वाईट गोष्ट आहे, लक्ष्मी आहे, अलक्ष्मी आहे, ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनंच येत असते. आणि जेव्हा पण आपण असा हा उपाय आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट शक्तींचा प्रवेश हा होत नाही. त्याचबरोबर आपल्याला एक वाटीमध्ये चण्याची डाळ आणि गूळसुद्धा ठेवायचा आहे. जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू आहे तिथे आपल्याला हे गूळ आणि चणा डाळ जी आहे ती ठेवायची आहे.
आता तुम्ही सकाळी ही चणा डाळ आणि गूळ ठेवल्यानंतर संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर हे गूळ आणि चणा डाळ तिकडेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर ही गूळ आणि चणा डाळ तिकडनं उचलायची आणि आपल्याला गाईला खायला द्यायचे. गाईला गूळ आणि चणा डाळ खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येकाने देवघरासमोर बसून 3 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण हे करायचं. जेव्हा हे पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा आपल्याजवळ बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्याचा त्यांना खूपच लाभ हा होत असतो. 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.